नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली 306 क्विंटल, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 7040, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली 652 क्विंटल, किमान दर आहे 6200, कमाल दर आहे 7230, सर्वसाधारण दर आहे 7045 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 1650 क्विंटल, किमान दर आहे 6700, कमाल दर आहे 7050, सर्वसाधारण दर आहे 6875 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आलेली 290 क्विंटल, किमान दर आहे 6500, कमाल दर आहे 7050, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये.